नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता जो काही बऱ्याच दिवसांपासून पीक विमा इथं मिळालेला नव्हता, आता 2024चा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये खरीप पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं आलेला आहे. तर तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने चेक करायचं आहे. ज्यांना कोणाला पीक विमा मिळालेला नसेल तर त्यांना काय करायचं आहे जेणेकरून 2024चा पीक विमा खरीपचा तुमच्या खात्यामध्ये इथे जमा होईल. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू करून घेऊया. तर इथं आता आपल्याला मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू केलेली आहे. आपण मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं आता सुरू झालेली आहे. तर इथं आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला टाकायचं इथं पीक विमा, सर्चवरती क्लिक करा. पहिली जी लिंक येईल प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये बरेच दिवसांपासून पीक विमा इथं जमा झालेला नव्हता. बरेच शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होत नाही आहे. तर अशाने लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला DBT link, त्यानंतर तुमचं बँक खातं ॲक्टिव्ह आहे की नाही ते चेक करून घ्या. तर इथं आल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला इथे दिसेल प्रधानमंत्री पीक विमा योजना. आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा इथे मिळालेला नाही तर त्यांनी काय करायचं आहे, इथं तुम्हाला कृषी रक्षक दिसत असेल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे की 2024चा खरीप पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला किती रुपये हेक्टरप्रमाणे व तुम्ही तुमचे शेत किती आहे त्याप्रमाणे किती रुपये जमा झाले कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर आता इथं तुम्हाला दिसत असेल ऑप्शन फार्मर कॉर्नर, तर इथं कंप्लेंट स्टेटसवरती क्लिक करून तुम्ही तुमचा जे काही तक्रार केलेली आहे ते तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं क्रॉप लॉस, तर या खालच्या ऑप्शनवरती क्लिक करा. तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर कॅप्चर टाकून तुम्ही इथून तुमची तक्रार करू शकता. तक्रार कशा पद्धतीने करायची आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. काहीच नाही, बेसिक माहिती भरायची आहे. तुमचं नाव वगैरे ऑटोमॅटिक फिल होऊन जाईल. त्यानंतर तुमचं कोणत्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, किती पर्सेंटेज नुकसान झालेलं आहे ते टाकून तक्रार करायची आहे. तर आता आपल्याला करायचं आहे शेतकरी कॉर्नरवरती क्लिक. शेतकरी कॉर्नरवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसेल शेतकऱ्याकरिता लॉग इन करा, पहिल्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता ज्या शेतकऱ्यांचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा मोबाईल नंबर इथं टाका. हा जो कॅप्चा येईल कॅप्चा टाका. रिक्वेस्ट फॉर OTP वरती क्लिक करायचं आहे. कॅप्चा तुम्ही इथून चेंज देखील करू शकता, तुम्हाला हवा असलेला कॅप्चा. तर इथं जे काही ओळखू येत नसेल तर कॅप्चा तुम्ही इथून चेंज करू शकता. तर इथं आपण कॅप्चा जे इथं टाकून घेऊया. तर मी कॅप्चा इथं एंटर केलेला आहे. त्यानंतर आता येईल मोबाईल नंबर. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा फॉर्म भरता वेळेस मोबाईल नंबर दिलेला होता त्याच शेतकऱ्यांचं, ज्या शेतकऱ्यांचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा मोबाईल नंबर इथं टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTP वरती क्लिक करायचं आहे. तर मी इथं लाईव्ह दाखवत आहे, तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर करून घेतो.
तर मी मोबाईल नंबर एंटर केलेला आहे. त्यानंतर आता मी रिक्वेस्ट फॉर OTP वरती क्लिक करत आहे. तर इथं OTP जे इथं सेंड झालेलं आहे. तर इथं टायमर कमी कमी होत आहे. ज्यांना कोणाला OTP आलेला नाही तर तुम्ही इथून रिसेंट OTP करू शकता. OTP आपल्याला आलेला आहे. OTP आपण इथून कॉपी करून घेतलेला आहे. त्यानंतर इथं मी OTP paste करणार आहे. OTP paste केल्याच्या नंतर आता आपल्याला शेवट जे काही करायचं आहे सबमिटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्हाला दिसेल जे की 2025 आणि रब्बी. तर आता आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे 2024 आणि खरीप. मी इथं सिलेक्ट करणार आहे खरीप आणि इथं सिलेक्ट करणार आहे 2024. जसं मी 2024 सिलेक्ट कराल तर इकडे ड्रॅग करायचं तुम्हाला. लाईव्ह तुम्ही चेक करू शकता की पैसे खात्यामध्ये जमा झाले की नाही. थोडं खाली यायचं आहे तर तुम्हाला 11,528 रुपये जे की या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवलेला आहे. तर इथं चेकसुद्धा करू शकता जे की खरीपवरती सिलेक्ट आहे आणि इथं आहे जे की आपलं 2024 इथं ॲटोमॅटिकली सिलेक्ट आहे, आपण जे काही सिलेक्ट केलेलं होतं. त्यानंतर मी जसं इथं सिलेक्ट कराल 2000 किंवा इथं तुम्ही रब्बी सिलेक्ट करा तर रब्बीचा जमा व्हायचा राहिलेला, म्हणजे रब्बीचा याने पीक विमाच भरलेला नाही. जर पीक विमा भरलेला असता तर इथं टोटल क्लेम पेड असं काहीतरी दाखवलं असतं, जसं की इथं दिसत आहे. तर इथं टोटल क्लेम पेड म्हणजे इथं काहीतरी 00 दिसत होतं ज्यांनी जर पीक विमा भरला असता तर. तर आता 2023चा पीक विमा सुद्धा वाटप सुरू झालेला आहे. त्यानंतर आता हा जो 2024चा आहे खरीप पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा इथं मिळालेलाच नसेल तर अशा शेतकऱ्यांनी सर्वप्रथम तुम्ही जे काही पीक विमा भरलेला आहे तर जिथून तुम्ही पीक विमा भरलेला आहे ते CSC सेंटरवरून भरलेला असेल तर तिथं जाऊन चेक करा की तुमचा अर्ज त्रुटीमध्ये आला का किंवा तुमचे डॉक्युमेंट्स पुन्हा अपलोडिंगला आले.